अंधश्रद्धेतून जरा बाहेर या, डोकी हलवा. कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची राज ठाकरेंकडून खिल्ली. देशात राजीव गांधी असल्यापासून मी ऐकतोय की गंगा स्वच्छ होणार. त्यानंतर राजीव कपूर यांनी चित्रपटही काढला. लोकांना वाटलं गंगा झाली साफ, मात्र त्यात वेगळीच गंगा, किंबहुना अद्याप गंगा साफ झालेली नाही. देशातली एकही नदी स्वच्छ नाही. कोरोना आजारातून नुकताच देश बाहेर निघालाय, मात्र कुणालाही त्याचं देणं घेणं नाही आणि लोक कुंभमेळ्यात गर्दी करत आंघोळी करत आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक समजा. अंधश्रद्धेतून जरा बाहेर या, डोकी हलवा असं म्हणत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सर्वेसर्वा rajthackeray यांनी कुंभमेळ्यातील पवित्र स्नानावर भाष्य करत खिल्ली उडवली आहे. मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त ते पिंपरी चिंचवडमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. मध्यंतरी मुंबईत आमच्या पदाधिकाऱ्यांची मेळावा बैठक झाली होती. त्यात काही शाखेचे पदाधिकारी गैरहजर होते. ते जे गैरहजर होते त्यांची हजेरी मी घेतली. ते प्रत्येकाला विचारलं असता त्यातल्या अनेकांनी आपली कारणं सांगितली. त्यातल्या बहुतांश लोकांनी कुंभमेळ्याचं कारण पुढे केलं. मुळात तुम्ही पाप करताच कशाला असा प्रश्न मी त्यांना केला. शिवाय परत आल्यावर आंघोळ केली का असंही विचारलं. बाळा नांदगावकरही कमंडलीमधून पाणी घेऊन आले होते. मी नाही पिणार पाणी वगैरे असं मी त्यांना म्हणालो. सोशल मीडियावर माणसं बाया अंग घासून आंघोळ करतायत आणि आमचे बाळा नांदगावकर पाणी प्यायला देत आहेत. मला सांगा कोण पिणार ते पाणी, असं म्हणत राज ठाकरेंनी कुंभमेळ्यातली पवित्र स्नानाची खिल्ली उडवली आहे.
मी काल मला सांगितलं कोणीतरी, <clears throat> त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.